सासू सुनाचं गाणं, दीर भावजाचं गाणं. म्हणजे लई दिवसांनी जर बहीण माहेरला गेली, माहेरला गेल्यानंतर भावजय कशी नाकडोळं मोडती, बोटं मोडती, असं आशयच गाणं एक ती म्हणायची.
हां, हां, हां.
तिला सारखं म्हणजे ते गाणं आवडायचं. ते गाणं मी आज बी पब्लिकमध्ये म्हणतो माणसात. त्या गाण्याला खरं तर भरभरून बक्षीस होतं. ते गाणं तसं चांगलंच आहे. मग लई दिवसानं बहिणीला दादा आणायला गेलेला असतोय, माहेरला आलेली असते बहीण. मग त्या दादाला हौस असते बहिणीला नटवावं, काहीतरी चांगलं चुंगलं लुगडं घ्यावं. पण भाऊजाई काय म्हणते, आता जुन्या काळात देवेंद्र आपा लुगडी होती, त्याची किंमत आता 4000वर गेली आहे.
हां, हां, हां.
4000चं लुगडं जर घ्यायचं म्हणले तर कुठल्या भाऊजाला बरं वाटणार आहे? भाऊजाई लगे म्हणते 4000 लुगडी त्याला घेऊन तर मला 20 पातळी येते ती, बरा निघाला बहिणीला नटवायला.
हां, हां, हां.
मग ती गाणं, दादा निघाला बहिणीला नटवाया, भाऊजाई मारी हाकावरी हाका, साडी भारीतली घेऊ नका, साडी भारीतली घेऊ नका, थोडं बाजारला पैसे राखा, थोडं बाजारला पैसे राखा. मग दादा निघाला बहिणीला नटवायला मस, त्याला मस हौस आली. पण भाऊजाई काय म्हणते, थोडं बाजारला पैसे राखा, इथं बाजारचं पडले आपल्याला, थोडं बाजारला पैसे राखा, धनी तुम्हाला टकोर हाय का, तुम्हाला टकोर हाय का. मग आता लाडक्या बहिणीमुळं सगळं अवघड झालेलं आहे. सगळं भावाला त्या म्हणजे भाऊचं ऐकावं लागते, बायकोचं ऐकावं लागते.
हां, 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 हां.
मग आता बायकोचं ऐकायला लागला हे भाऊ, गाडी झोपून निघालेला माघारी आला. मग या बहिणीनं ऐकलेलं असतं. बहीण काय म्हणते मग भावाला गाण्यातनं म्हणते, गाण्यातनं सांगते, नक मला तुझं सोनं नाणं, ऐक लाडक्या बंधवा, नक मला तुझं सोनं नाणं, राहू दे जन्माचं येणं जाणं, राहू दे जन्माचं येणं जाणं, दिल्या घेतल्यानं पाणी पुरणा बावडीचं, आणि गोड बोलन आवडीचं, गोड बोलन आवडीचं, गोड बोलन आवडीचं, लाडक्या बंधवा गोड बोलन आवडीचं.